तर भांडूपच्याच LBS मार्गावरही पाणी साचले. ठाण्याकडे जाणारी वाहतूक त्यामुळे ठप्प झाली. मुंबईच्या दिशेने येणारी वाहतूकही ठप्प झालेली आहे. LBS मार्गावर पाणी साचले त्यामुळे वाहतूक ठप्प झालेली आहे. दोन्ही मार्गांवरची वाहतूक ठप्प झालेली आहे. ठाण्याकडे जाणारी आणि मुंबईच्या दिशेने येणारी ही वाहतूक ठप्प झालेली आहे. पाणी भांडूपमध्ये LBS मार्गावर साचले. आपल्यासोबत LBS रोडवरून आहेत आमचे प्रतिनिधी मयूर राणे. मयूर, काय आत्ताची तिथली परिस्थिती, किती पाणी साचले?
नक्कीच पाहायला गेलं तर कालपासनं गेले 2-3 दिवस मुसळधार पाऊस आहे. तर आज देखील पावसाने सकाळपासून आहे ते मोठ्या प्रमाणात हजेरी लावायला पाहायला मिळालेले आहे. मी सध्या भांडूपच्या LBS या मार्गावर ते पाहू शकता. LBS मार्गाला अक्षरशः नदीचे स्वरूप आहे ते सध्या आता प्राप्त झालेले आहे. चाकरमनी आहे ते कामाच्या दिशेने सकाळीच्या सुमारास निघाले होते, मात्र त्यांना कुठेतरी पाण्यामुळे अडथळे निर्माण होत आहे. एका साईडला पाहायला गेलं हा जो विभाग आहे हा ठाण्याकडे जाणारी वाहतूक आहे ती सध्या धीम्या गतीने चाललेली आहे. मात्र एका साईडला पाहायला गेलं तर हे मुंबईकडे जाणारी वाहतूक आहे हे देखील सध्या आता धीम्या गतीने आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही साईडला साधारण गुडघ्याहून अधिक पाणी आहे ते सध्या साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी रिक्षा देखील पाहू शकता, कशा प्रकारे रिक्षा आहे यातून पाण्याच्या आतून वाट काढताना पाहत आहे. काही रिक्षा असतील किंवा बाईकवर असतील ह्यांना देखील मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एका साईडला पाहायला गेलं तर महानगरपालिकेने पंप देखील पाणी उपसायला लावले होते, मात्र त्याचा काहीही फायदा झालेला नाही आता पाहायला मिळत आहे. असाच जर पाऊस आला तर मुंबई येथे असेल किंवा आपलं भांडूप असेल याच्या काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आहे तो सध्या साठा सध्या सुरू आहे.
मार्गावर साचलेलं दिसतंय. दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवलीत, अपडेट दिले त्याबद्दल धन्यवाद. आपली ही काळजी घ्यायला विसरू नका. तर मुंबईतल्या सगळ्याच भागांमध्ये थोडीफार अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. चाकरमान्यांना, मुंबईकरांना ऑफिसला जाताना कसरत करावी लागते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.